E P F O pension वाढ दोन हजार पंचवीस, तुमचे पेन्शन किती वाढले आहे ते जाणून घ्या. E P F O पेन्शनबद्दल संपूर्ण माहिती. तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे means E P F O कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत निवृत्त कर्मचाऱ्यांना देय असलेल्या किमान पेन्शन रकमेत वाढ करण्याची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे दैनंदिन खर्चासाठी त्यांच्या पेन्शनवर अवलंबून असलेल्या हजारो पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा मिळेल. या वाढीमुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना मासिक वेतन जास्त मिळेल, त्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल. तर E P F O पेन्शनबद्दल संपूर्ण माहिती. E P F O pension वाढ दोन हजार पंचवीस, आता किती दिलासा मिळणार आहे, नवीन किमान पेन्शन किती, अतिरिक्त लाभ किती होणार आहे, लाभार्थी किती आहेत, अनपेक्षित दिलासा अपेक्षित दिलासा किती आहे, हे सर्व माहिती तुम्हाला अधिकृत संकेतस्थळावर मीन्स अधिकृत गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर मिळणार आहे सर्व माहिती. तर E P F O pension किती होणार आहे, नवीन E P F O pension रक्कम किती आहे? तर नवीन E P F O pension E P F one महागाई भत्त्यासह किमान हमी पेन्शन रक्कम दरमहा सात हजार पाचशे पर्यंत वाढवली आहे. आता वाढत्या खर्चामुळे आर्थिक अडचणींशी झुंजणाऱ्या पेन्शनधारकांच्या दीर्घकालीन मागणीची पूर्तता करण्याच्या दिशेने हा निर्णय एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. हा निर्णय एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तर पूर्वी अनेक पेन्शनधारकांना तुटपुंजी रक्कम मिळत होती, ज्यामुळे त्यांचे दैनंदिन खर्च व्यवस्थापित करणे कठीण झाले होते. आता पेन्शनमध्ये वाढ करण्याचा उद्देश त्यांना चांगली आर्थिक सुरक्षा आणि स्थिरता प्रदान करणे आहे. चांगली आर्थिक सुरक्षा आणि स्थिरता प्रदान करणे आहे. तर E P F O pension का वाढवण्यात आलेले आहे याबद्दल पाहूया. E P F O pension का वाढवण्यात आली आहे? तर E P S ninety five अंतर्गत जास्त पेन्शनची मागणी अनेक वर्षापासून केली जात होती. आता पेन्शनधारक आणि कामगार संघटनांनी सतत वाढीसाठी आग्रह धरला. कारण असे की तर E P F O pension यामुळे राहणीमानाचा वाढता खर्च, वैद्यकीय खर्चात वाढ आणि महागाई आणि आर्थिक आव्हाने यामुळे ई पी एफ ओ पेन्शनचा फायदा होणार आहे. तर व्यापक चर्चा आणि विचार विनिमयानंतर सरकार आणि ई पी एफ ओ बोर्डाने पेन्शन वाढीला मान्यता दिली, ज्यामुळे लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे.
आता पेन्शन वाढीचा फायदा कोणाला होईल? तर पेन्शन वाढीचा फायदा कर्मचारी पेन्शन योजना अंतर्गत नोंदणीकृत सर्व पेन्शनधारकांना पेन्शन वाढ लागू आहे. यामध्ये हे समाविष्ट आहे आणि E P S ninety five अंतर्गत आहेत त्यांना, खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातील निवृत्त कर्मचारी ज्यांनी त्यांच्या कामकाजाच्या काळात कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये योगदान दिलेले आहे, तसेच दैनंदिन खर्चासाठी त्यांचा मासिक पेन्शनवर अवलंबून असलेले ज्येष्ठ नागरिक आणि सुधारणा होण्यापूर्वी अत्यंत कमी पेन्शन रक्कम मिळवणाऱ्या व्यक्ती, या सर्वांचा यामध्ये समावेश होणार आहे. या पेन्शन सुधारणेमुळे निवृत्तांना त्यांच्या आर्थिक गरजा अधिक प्रभावीपणे व्यवस्थापित करता येतील, ज्यामध्ये आरोग्यसेवा, किराणा सामान आणि उपयुक्त बिलांसारख्या आवश्यक खर्च भागवता येतील आवश्यक खर्च भागवता येतील. तसेच E P F O pension धारकांसाठी पेन्शन रक्कम कशी तपासायची, हा महत्त्वाचा प्रश्न आहे की E P F O pension रक्कम कशी तपासायची? तर पेन्शनधारक त्यांच्या सुधारित पेन्शन रकमेची पडताळणी खालील प्र पद्धतीद्वारे करू शकतात. ई पी एफ ओची अधिकृत वेबसाईट आहे W W W dot E P F India dot government dot इनला भेट द्या. तसेच उमंग ॲप वापरा आणि पेन्शन तपशील तपासण्यासाठी लॉग इन करा. जवळच्या ई पी एफ ओ कार्यालयाला भेट द्या. आता पेन्शनधारक अद्ययावत पेन्शन रक्कम आणि पेमेंट वेळापत्रकाबद्दल चौकशी करू शकतात. Thank you.